हा फायनल लुक तयार केलेला आहे ताईंचा आणि किती छान दिसतात. टर्न करा बघू हेअरस्टाईल. मेसी बन केलेला आहे, त्यांच्याच केसांचा केलेला आहे आणि केस खूप मोठे असल्यामुळे बनसुद्धा. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर अशी सकाळ झाली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि माझा स्वयंपाकसुद्धा आवरलेला आहे, कारण मला आत्ता जायचं आहे मेकअपसाठी आणि मेकअप इथेच आपल्या घराच्या पाठीमागेच आहे. जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, तर त्यांना लग्नासाठी जायचं आहे आणि त्यांना एकदम सिम्पल सोबर नॅचरल मेकअप हवा आहे आणि तो मी आता पटकन करून येणार आहे. तर मी आता स्वयंपाक काय बनवला तो मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर मी आवरून निघते मेकअपसाठी, तर तेही पुढे आपण आता पाहूयातच. आजचा छानसा मेनू आहे शेपूची भाजी. त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि मला खूप आवडते मुगाची डाळ, खूप सुंदर लागते. शेपूच्या भाजीमध्ये मुगाची डाळ, कांदा, मिरची आणि लसूण असं टाकलं ना की खूप छान एकदम अशी भाजी होऊन जाते. आणि इथे चपातीसुद्धा आता तयार आहेत आणि हा माझा कट्ट्यावर पडलेला हा पसारा आहे, तर तो आता मी थोड्या वेळानंतर आवरेन. आता पहिला मला आवरून मेकअप करायला जायचं आहे, तर चला मी आता पटकन माझं आवरून घेते आणि मी निघते मेकअपसाठी आणि बघूया त्यांचा एकदम सिम्पल सोबर नॅचरल मेकअप कसा होतो ते. चला तर मग आता आवरते आणि निघते मेकअपसाठी. आज आपण या ताईंचा मेकअप करायचा आहे. त्यांना एकदम सिम्पल सोबर मेकअप हवा आहे आणि त्यांना लेन्स आणि लॅशेस नको आहेत. त्या लग्नासाठी निघाल्या आहेत आणि त्यांना त्यासाठी मेकअप करायचा आहे. तर चला वेळ न घालवता आता लगेच सुरुवात करते. हा फायनल लुक तयार केलेला आहे ताईंचा आणि किती छान दिसतात. टर्न करा बघू हेअरस्टाईल. मेसी बन केलेला आहे, त्यांच्याच केसांचा केलेला आहे आणि केस खूप मोठे असल्यामुळे बनसुद्धा खूप छान असा हेवी झालेला आहे आणि खूप छान दिसतात. बघू फिरा इकडे. तर तुम्हाला हा लुक कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला, रोज एक नवीन दिवस, नवीन दिवस आणि रोज एक लग्न <laughs> असं सध्या चालू आहे. तर आज आहे माझ्या आत्याच्या नातीचं लग्न, म्हणजे दाजींच्या मुलीचं लग्न. तर ते इथेच आहे जोशवीरला आणि आत्ता वाजले आहेत 4 आणि मी आता निघाली आहे. तर चला आता त्या लग्नासाठी जाते आणि तिथून मग जाऊन येते. सगळा माहेरचा गोतावळा असणार आहे आणि त्यांच्यामध्ये थोडा वेळ जाईल माझा. <laughs> बघूया, जर जमला तर व्हिडिओ घेण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, घेईन म्हणजे असं. तर चला निघते आहे आता लग्नासाठी. तर मी छान अशी तयार झालेली आहे, ऑरेंज कलरची साडी घातलेली आहे आणि 3, 4, 5, 5 दिवस झालं रोज लग्न आहे, रोज एक साडी नेसते. <laughs> आणि आता विचार पडतो की अरे आता साडी नेसू कुठली, म्हणजे कालही नेसली आजही, असा हा प्रकार होतो सगळा, चालतंच. तर चला निघते आहे आता लग्नासाठी. चला लग्नावरून आलेली आहे आता घरी आणि खूप सारे पाहुणे भेटले सगळे माहेरचे, आणि त्याच्यामुळे हा व्हिडिओ तर करायला झालाच नाही, कुठलाच व्हिडिओ करायला मिळाला नाही. आणि आता आली आहे घरी, आता वाजले आहेत 6:45. तर चला आता चेंज करते आणि स्वयंपाकाला लागते, स्वयंपाक आवरला पाहिजे. आणि मग पहिला थोडं ते तयारी करून घेते आणि मग पुन्हा तुमच्याशी गप्पा मारते. काय रे स्नोव्या, काय तुझा अवतार झालाय हा? आणि हे इकडं हे झोपायची पद्धत बघा कशी आहे. स्नो काय चाललंय तुझं बाबू? दादा झोपलाय, त्याच्याकडे येऊ नकोस, मार देईन त्याला जर त्रास दिलास तर. माझा आहे दादा. ओहो ओहो, ते बघ तिथंच आहे, तिथंच आहे, ते बघ तिथंच आहे. इकडे मारीन मारीन बघ, मारीन बघ. <laughs> आगाव डब्बा आहे आगाव. हाय हाय गेला. आता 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 <laughs> कशी चालले मस्ती. आमच्या बॅके दादा झोपला इथं. बॅकी दादा झोपलाय तू? झोप झोप झोप, हा झोप बाबा, झोप झोपा. नाही स्नोव्याची चालले मस्ती. बोर्ड चालूच ठेवलाय. भाजू होईल भाजू. कुठून कुठे जातय. बाकी दादा, बाकी दादा, बाकी ए बाबू, बघू इकडे बघ, इकडे बघ की, बघ ना. माझे बाळग बाहेर असतो सारखं, घरात नसतं अजिबात, है ना? स्नोव्याला घाबरतो ना तू? स्नोव्याला घाबरतो बक्या? स्नोव्याची बघ कशी मस्ती चालली. अय्या अय्या, ए इकडे स्नो, स्नो.
आत्ता मस्ती चालली आहे. मगाशी छान शांत एकदम झोपलेलं होतं आणि आता नुसता दंगा करायचं चाललं आहे. आणि ब्लॅकी दादा तर आज दिवसभर घरात आहे, आज काय बाहेर गेलाच नाही अजिबात, है ना ब्लॅकी? ऐकतो बघा कसं. तर छान असं जेवण झालेलं आहे सगळ्यांचंच. आणि थंडी खूप वाढली आहे आत्ता. म्हणजे आत्ता आधी थोडंसं गरम होत होतं, पण आता 2 दिवस झालं खूप थंडी वाढली आणि घरातसुद्धा म्हणजे असं थंडी लागते आणि नको वाटतं असं बाहेर पण बसायला नको वाटतं आणि वेळ पण हे होत नाही आहे. स्नो इकडे घेऊन ये, ये चल इकडे, आण इकडे, आणि ये. गेलं कोपऱ्यात, आलं आलं घेऊन, तोंडात बघ कसं धरून आणतंय ते. तर त्याचा हा खेळ असा चालू राहील. आणि आता किती वाजलेत? बापरे, 11 वाजलेत. आत्ता वाजले आहेत 11. खूप कंटाळा आलेला आहे. रोज लग्न चालूच आहे, तुम्ही बघताच आहात. आणि आजही लग्न होतं, आजही लग्नाला जाऊन आलेली आहे. आणि आज एक सकाळी सॅडर मेकअप होता, तोही केलेला आहे, तोही तुम्ही पाहिलेला आहे. तर तो जो मेकअप केलेला आहे, थोडी dusky स्किन होती त्यांची आणि पॅच खूप होते, तर तो मी म्हणजे बेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला तो मेकअप कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि मेकअप आवडल्यास मेकअपसाठी एक लाईक नक्कीच करा. आणि हे असं चालूच आहे. आता 2 दिवसानंतर पुन्हा एक ऑर्डर आहे, तर बघूयात आता ते पुन्हा. आणि मग 5 तारखेला लग्नाची आहे ब्राईड. बघितलं कसं मस्ती करायला येतं त्याच्याजवळ. तर अशा पद्धतीने लग्नही चालू झालेलं आहेत आणि ऑर्डर्सही चालू झालेले आहेत. दोन्ही कामं चालू आहेत. काही पाहुण्यांची आहेत तर लग्न पण अटेंड करायला लागत आहेत आणि त्यात मध्येच ऑर्डर्स असला की ऑर्डर्ससुद्धा कराव्या लागतात. अशी ही कामं चालूच आहेत. तर हे चालूच राहणार आहे. तर आता खरं तर वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच हा व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.